नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या विरोधात मनसे आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. तर अमोल मिटकरी यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी फोडल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान अमोल मिटकरींनी raj thackeray यांच्यावर टीका केल्याचं मनसे सैनिकांनी आक्रमक झाले होते. तर मनसे प्रमुख raj thackeray यांचा उल्लेख सुपारीबाज असं करणारे अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. अकोल्यात हा प्रकार घडला. raj thackeray यांच्या विषयाच्या टिप्पणीमुळे संतप्त झालेले मनसे सैनिकांनी अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न यशस्वी झाला नाही. मात्र मनसे कार्यकर्त्यांच्या हल्ल्यात अमोल मिटकरी यांनी गाडीच्या काचा फोडल्या. या घटनेनंतर मनसे आणि अजित पवार गटाचे संघर्ष आणखी तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. तर अमोल मिटकरी यांनी मनसेकडून झालेल्या हल्ल्याबाबत सगळ्यांनी सांगितले आहे. तर अशा हल्ल्यांना आम्ही भीक घालत नाही. महायुतीत असं करून येतील असं वाटत असेल तर हे होणार नाही, असं म्हणत अमोल मिटकरी यांनी सांगितले. तर अमोल मिटकरी म्हणाले की अकोल्यातील शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर हा प्रकार घडला. मनसेचे कार्यकर्ते शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर उभे राहिले होते. त्यांनी माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण असे मागून हल्ले करून काहीही होणार नाही. ते नपुसक लोक आहेत. अशी गुंडगिरी महाराष्ट्रात चालणार नाही. मी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे, असं अमोल मिटकरी यांनी म्हटले आहे. तर raj thackeray यांनी सोमवारी पुण्यातील पत्रकार परिषदेत अजित पवार यांच्यावर लक्ष्य केले. पुण्यातील मुसळधार पावसाचा विषय निघाला तेव्हा raj thackeray यांनी खोचक टिप्पणी केली. अजित पवार पुण्यात नपुसक नसूनही पुण्यातील धरण भरले असे thackeray यांनी म्हटले आहे. तर यानंतर अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंवर तिखट भाषेत टिप्पणी सुद्धा केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, यावेळी अमोल मिटकरी यांनी raj thackeray यांचा उल्लेख थेट सुपारीबाज असे केले आहे? तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.